शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025. सविस्तर वृत्तांत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 पिंपळगाव नाशिक येथील जय जनार्दन अनाथ आश्रमाची लाडकी कन्या, इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला प्राध्यापक सचिन देवरे पाटील, सुप्रसिद्ध शिवव्याख्याते जळगाव व अनिल आठवले, मुख्य संपादक व सर्व रिपब्लिकन वार्ताचे सदस्य यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दुर्गाची निवड अनिल आठवले सरांनी केली, कारण तिचे स्केटिंग खेळ संपूर्ण भारतभर व परराष्ट्रातच नावाजलेले आहेत. ती नाशिक जिल्ह्याचे भूषण आहे व अवघी 12 वर्षांची आहे. म्हणूनच तिला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विसा स्केटिंग अकॅडमीतर्फे दुर्गाचे कोच सर श्यामसर चौधरी व सर्व विद्यार्थी, जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रममधील सर्व स्टाफ व विद्यार्थी, सरस्वती विद्यामंदिर मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, NVP college प्राचार्य व सर्व शिक्षकेतर कर्मचारी, पिंपळगाव, नाशिक, लासलगाव पंचक्रोशीमध्ये अभिनंदनाचा व शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. दुर्गाची आई संगीताताई दिलीप गुंजाळ व दिलीप बाबूराव गुंजाळ, परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी, गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज, परमपूज्य महामंडलेश्वर 1008 शिवगिरीजी महाराज, परमपूज्य महंत 108 जनेश्वरगिरी महाराज, परमपूज्य महंत 108 बालकनंदगिरी महाराज, परमपूज्य महंत 108 साईनंदगिरी महाराज यांनी आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या व दुर्गाने रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजचे आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.